नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की गाझाचा अंक आता संपलेला आहे, तिथे पडदा पडलेला आहे, सगळं लक्ष वळवलं गेलेलं आहे ते सुदानकडे. सुदान कशासाठी? सुदान अशासाठी की आफ्रिका महत्वाचा झालाय. आणि मग सुदानवरती जो प्रकाश झोत आला त्याच्यामध्ये एकाला कोणातरी कल्प्रिट ठरवायचा म्हणून संयुक्त अरब अमिरातीला कल्प्रिट ठरवलं गेलेलं आहे. आणि त्याच्याच कारण काय दिलेलं आहे, दोन कारण दिलेत. दोन हजार एकोणीस साली जे अं, सत्ता बदल झाला त्या सत्ता बदलामध्ये युएईनी आर एस एफ ह्या सुदान मधल्या एका फोर्सला मदत केली होती. त्यांच्या विरोधात तेव्हा कोण होतं तर इजिप्त आणि सौदी अरेबिया. इजिप्त आणि सौदी अरेबिया हे एस ए एफ ला मदत करत होते, पण एस ए एफ ही मुस्लिम ब्रदरहुडची एक शाखा आहे असं तुम्ही समजा. तेव्हा मुस्लिम ब्रदरहुडच्या हातामध्ये सुदान जाऊ नये म्हणून संयुक्त अरब अमिरातींनी केलेली ही मदत आहे. याचाच अर्थ असा की कट्टरपंथी इस्लामच्या विरोधामध्ये कोण उभा राहिला होता तर संयुक्त अरब अमिरात उभा राहिला. पण आज त्या सगळ्या कृत्याची त्यांना एक प्रकारे सजा दिली जाते. आजच्या घडीला मुस्लिम ब्रदरहुड हा अमेरिकेसाठी महत्वाचा झालेला आणि तो म्हणून त्यांना सांभाळून घेणारा कतार हा महत्वाचा ठरलाय. मुस्लिम ब्रदरहुड ही संघटना अशी आहे की मध्य पूर्वेमध्ये तुम्ही अनेक देशात जाल त्यांना बँक अकाउंट काढायची सुद्धा परवानगी नाहीये. ती परवानगी त्यांना कतारमध्ये आहे, ती ब्रिटनमध्ये आहे, ती फ्रान्समध्ये आहे, ती जर्मनीमध्ये आहे. आणि संयुक्त अरब अमिरातीत तो बिलकुलच नाही. युएई ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये बिलकुलच नाहीये. त्या संयुक्त अरब अमिरातींनी एक धोरण ठरवलेलं आहे आणि त्या धोरणानुसार ते गेली काही वर्ष काम करतायत. दोन हजार एकोणीसचं हे जे त्यांचं पाऊल होतं ते देखील त्या पावलावर पाऊल टाकणार, म्हणजेच आपण जी एक विचारधारा धरली त्या विचारधारेवरती आधारित युएई ची वाटचाल चाललेली आपल्याला दिसते. पण आज खोटे नाटे आरोप करून, म्हणजे सोन्याच्या चोरट्या व्यापारासाठी म्हणून सौदी अरेबियाने हे सगळं केलं, संयुक्त अरब अमिरातीने हे सगळं केलं असं कुभांड रचलं जातंय. आणि ह्याच्यामध्ये बढावा कोणाला द्यायचा आहे तर तो कतारला द्यायचा आहे. कतारला का द्यायचा? कारण मध्य पूर्वेची सगळी सूत्र आज कतारच्या हाती गेल्यासारखी दिसत आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये इस्रायलला जे पूर्वी जे अनन्यसाधारण महत्व होतं मध्य पूर्वेच्या राजकारणात अमेरिकेसाठी, ते आता तो ध्रुव सरकलाय आणि तो कतारकडे गेलेला आहे. हे देखील तुम्ही मला म्हणा की हे सगळं मध्य पूर्वेचं राजकारण, मध्य पूर्वेचं राजकारण, मग त्याच्यामध्ये ही आफ्रिका कुठून आणलीत तुम्ही?
सुदान कुठून आणलात तुम्ही? तर तुमचा प्रश्न बरोबर आहे, कारण इथून पुढे आफ्रिका, मध्यपूर्व आणि चीन यांची सांगड कशी घालायची ह्याचं उत्तर तुम्हाला या सगळ्या जंजाळामधून मिळू शकेल. आफ्रिकेकडे काय आहे? आफ्रिकेकडे रिसोर्सेस आहे, साधन संपत्ती आहे, नैसर्गिक साधन संपत्ती, प्रोसेस केलेली नाही. नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये जसं जंगल येतं, जंगलामध्ये मिळणाऱ्या अनेक मौल्यवान वस्तू असतात, तिथे खनिज आहेत, ती जी खनिज आहेत ती दुर्मिळ आहेत, काही क्रिटिकल आहेत. दोन्ही प्रकारची मिळून आफ्रिकेकडे प्रचंड मोठे साठे आहेत. सोनं आहे, चांदी आहे, हिरे आहेत, माणकं आहेत, सगळं आहे त्यांच्याकडे, युरेनियम आहे. या सगळ्याचा अखंड पुरव पुरवठा जो आहे तो आजपर्यंत पाश्चात्य देशांना होत होता आणि त्यांनी त्याच्यावरती बक्कळ पैसा मिळवला आणि आफ्रिकन देशांना मात्र गरीब ठेवलेलं होतं. त्या आफ्रिकन देशांना एकत्र करण्याचं काम आणि त्यांना मदतीचा हात द्यायचं काम मोदींनी सलगपणे केलेलं आहे गेली काही वर्ष. त्याची अक्नॉलेजमेंट जी आहे ती आपल्याला कुठे ना कुठेतरी मिळते. पण हे सगळं जे आहे भारताची एक वाटचाल वेगळी चालू आहे, पण या मंडळींची वाटचाल वेगळी चालू आहे. त्यांना एक लक्षात आलेलं आहे की आफ्रिकेमध्ये आज जी सामाजिक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये पाश्चात्य तिथे आपलं स्थान टिकवू शकणार नाही. म्हणजे कधी ना कधीतरी पाश्चात्यांची हकालपट्टी होण्याच्या आधी त्यांना स्वतःहून पाऊल बाहेर काढायचं आहे. आणि मग ते बाहेर आपलं पाऊल बाहेर जरी पडलं तरी नियंत्रण मात्र आपलं असलं पाहिजे. ही व्यवस्था तयार करण्यामध्ये ही मंडळी अत्यंत हुशार आहेत. भारताचंच उदाहरण घ्या, स्वातंत्र्य भारताला जरूर दिलं, पण त्याच्यावरती अंतिम नियंत्रण हे पाश्चात्यांचं कसं राहील ह्याच्यासाठी इथे जी व्यवस्था बनवली गेली ती त्यांची सबसर्व्हियंट होती, त्यांची गुलाम राहिली. आणि म्हणून जोपर्यंत मोदी सत्तेवर आले नाही तोपर्यंत त्या व्यवस्थेला कोणी आव्हान सुद्धा दिलेलं नव्हतं सत्तर वर्षामध्ये. ते आता पहिल्या पहिल्यांदा आव्हान मिळताना आपल्याला दिसतंय. अशीच जर का एक अरेंजमेंट आफ्रिकेसाठी करता आली तर ती त्यांना हवीशीच असणार आहे. त्यामुळे एका पद्धतीने दुर्बळ होणारे पाश्चात्य युरोप आणि अमेरिका यांना कळतंय की आपली शक्ती कमी होत चाललेली आहे ती, आणि ती शक्ती कमी होत असताना त्यांना आफ्रिकेतून त्यांचं उच्चाटन होणार आहे. मग आफ्रिकेची साधन संपत्ती जी आहे तिचं काय करायचं?
अचानकच चीननी अमेरिकेचे रेअर अर्थ्स आम्ही तुम्हाला सप्लाय तुमचा व्यवस्थित करू, फेंटॅनिल जे आहे त्याचा आम्ही रेग्युलेट करू, त्याच्या बदल्यात ट्रम्पनी तिथे दहा टक्के टेरिफ त्यांचा वजा करून दिला. हे सगळं झालं. म्हणजे एक प्रकारे चीननी हातातल्या सगळ्या वस्तू सोडल्या आणि अमेरिकेची सगळी लाल लाल करून टाकली, असं झालेलं आहे का? हे अचानक चीन कसा तयार झाला या सगळ्यासाठी? आणि तो चीन का तयार झाला त्याचं कारण इथे तुम्हाला मिळेल. तेव्हा सूत्र दिलेली आहेत कतारच्या हातामध्ये. मध्य पूर्वेनी आता आफ्रिका सांभाळायचंय. मध्य पूर्व आफ्रिका सांभाळणार असेल तर त्यांना तिथे युएई चालणार नाहीये. सुदान पासून सुरुवात होते आहे. तेव्हा मध्य पूर्वेनी आफ्रिका सांभाळायची, तिथले जे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस चीनसाठी द्यायचे. चीन किंवा ब्रिक्स म्हणू आपण सध्याला, केवळ चीन नाही, ब्रिक्स देशांना ते जी साधन संपत्ती आहे ती देण्याचं काम मध्य पूर्वेवरती असेल, मध्य पूर्वेवरती असेल. आणि मग ह्यांनी काय करायचं तर they have to deal with Middle East, Middle East will control Africa. आणि मग आफ्रिकेला जे पाहिजे ते डायरेक्ट ब्रिक्सला मिळता कामा नये, याच्यासाठी ही अरेंजमेंट तयार करायची. म्हणजेच काय, एकंदरीत पुढच्या युद्धाची बीज कशी रोवली जात आहेत याचा विचार करा. तेव्हा आजच्या घडीला चीननी कदाचित विचार केला असेल की ठीक आहे, असं नाही तर तसं, जर का मला आफ्रिकेची साधन सामग्री जर का मिळत असेल तर why not, माझा व्यवहार तर चालू राहतो. त्यांनी ते कदाचित ऍक्सेप्ट केलं असेल, त्याच्या बदल्यात दहा टक्के आत्ताशी कमी झाले. हे सगळं डेलिव्हर करायचं म्हणजे ही कार्यवाही केली तर चीनचा जो टेरिफ आहे तो कमी होईल, कदाचित भारताचाही कमी होईल. त्याच्यासाठी काय केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांना दोन टास्क दिलेले आहेत. तुम्हाला जर का हे सुरळीत पुरवठा पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करायचंय की तुम्ही इराणला कंट्रोल करायचं. त्या चीनने इराणला कंट्रोल करायचं, भारताने इराणला कंट्रोल करायचं, त्याच्या बदल्यात आफ्रिकेची जी साधन संपत्ती आहे ती तुम्हाला मिळेल. आणि ते तुम्ही ऍक्सेप्ट केला नाही तर तिथे फक्त आम्ही रक्तबंबाळ अशी यादवी घडवू ज्याच्यामध्ये ना तुम्हाला पुरवठा मिळेल ना कोणाला मिळेल. तेव्हा what is the softer option? Softer option हाच आहे की मला पुरवठा मिळत राहू दे, हळूहळू बघता येईल त्याचा कंट्रोल कसा करायचा आणि काय करायचं ते. पण आजच्या घडीला सप्लाय पुरेसा. चीनच्या समोरचा मुद्दा लक्षात घ्या, चीनच्या फॅक्टरी अजूनही चालू आहेत, त्यांनी फॅक्टरीज बंद केल्या नाहीयेत. कारण फॅक्टरीज बंद केल्या तर लोकांची रोजंदारी बुडेल आणि अधिक असंतोष तयार होईल, जे चीनच्या राज्यकर्त्यांना परवडणार नाहीये. पण जो काही माल तयार होतोय तो काही प्रमाणामध्ये आज जगाच्या अन्य कानाकोपऱ्यामध्ये चीन पाठवतोय, तो देखील त्यांना जी किंमत पडते आहे त्यापेक्षा कमी भावामध्ये ते विकतायत, म्हणजे तोटा सहन करून विकतायत. का तर लोकांचा रोजंदारी जी आहे ती काढून घेता येत नाही. तेव्हा कुठे ना कुठेतरी त्यांना सुद्धा अमेरिकेशी हात मिळवणी तर करावी लागणार आहे, कारण एवढ्या मोठ्या फॅक्टरीज बनवून ठेवलेल्या आहेत, त्याचं खप कुठे होणार? तर खप होणार आहे अमेरिकेत आणि पाश्चात्य देशात. ती दारं उघडून पाहिजे असतील तर ही अरेंजमेंट मान्य करावी लागते. त्याला म्हणतात डिपेंडन्स. असं परावलंबित्व तयार केलेलं आहे. तेव्हा चीनवरती एक तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की अचानक चाबहार वरचे निर्बंध हे सहा महिन्यासाठी का उठवले गेले? त्या सहा महिन्यामध्ये असं नेमकं काय घडणार आहे इराणमध्ये की ज्याच्यासाठी तुम्हाला ही मोकळीक दिली गेलेली आहे, ही सवलत दिली गेलेली आहे. हे सगळे जे कॅल्क्युलेशन्स आहेत ती आपल्याला थोडीशी अगम्य वाटतात, पण ती जेव्हा प्रत्यक्षात यायला लागतील आणि त्याप्रमाणे गोष्टी घडायला लागतील तेव्हा आपल्याला या सगळ्याचा अंदाज हा अधिक स्पष्ट येऊ शकेल. तोपर्यंत भारत असेल, चीन असेल आणि रशिया असेल या तिघांनीही आफ्रिकेमध्ये खूप मोठी मुसंडी मारलेली होती आणि इंडिव्हिज्युअल देशांनी तिथे आपले संबंध प्रस्थापित पण केलेले आहेत. पण जरी प्रस्थापित केलेले असले तरी देखील ज्याला न्यूसन्स व्हॅल्यू म्हणतात, उपद्रव मूल्य, ते उपद्रव मूल्य पाश्चात्यांकडे भरपूर आहे आणि त्या पाश्चात्यांमध्ये अमेरिकेचा अर्थातच समावेश आहे. तेव्हा तुम्ही कितीही संबंध प्रस्थापित केले तरी तुम्ही काय तिथल्या स्थानिक भांडणांमध्ये किती गुंतणार, तुम्ही तुम्ही त्याच्यात किती पाण्यात उतरणार हा प्रश्न. तेवढी तुमची ताकद आहे की? आज चीनचीही आर्थिक ताकद उरली नाहीये, भारताचीही तेवढी अजून झालेली नाहीये, रशियाची तर नाहीच, कारण त्यांची सगळी ताकद त्यांनी युक्रेन युद्धामध्ये लावलेली आहे. तसं बघितलं तर पाश्चात्य आणि अमेरिकनांचीही ताकद नाहीये, पण उपद्रव मूल्यासाठी जी ताकद लागते ती कमी असते. काहीतरी पॉझिटिव्ह करायचं, विधायक करायचं तर ताकद जास्त लावायला लागते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दोन्ही पक्षांनी आज जर का समेट केला असेल तर तो समेट या मुद्द्यांवरती केलेला असू शकतो. तिथल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी एकदा दिसायला सुरुवात झाली की आपल्याला समजेल की पुढे कसं जायचं ते. आजच्या घडीला तरी संयुक्त अरब अमिरात माशासारखा तडफडतो आहे, पाण्याबाहेर आलेला मासा आहे जणू काही तो, कारण त्याच्यावरती चुकीचे किटाळ लावले गेलेले आहेत आणि हे चुकीचे किटाळ हे त्याला आता सिद्ध करत बसावे लागणार आहे. कुठे ना कुठेतरी युएई हा स्वतंत्र वाटचाल करू बघत होता, त्याला पुन्हा एकदा त्याच्या नाकात वेसण घालण्याचा हा प्रकार आहे. आणि मध्यपूर्वेचं सगळं राजकारण आहे ते ह्याच्यात एक प्रश्न मला सतत जो ज्याचं मला अजूनही उत्तर मिळालेलं नाहीये की इस्रायलचं नेमकं काय होणार या सगळ्यामध्ये. जर का मध्यपूर्वेमध्ये कतार एवढा मोठा होत असेल, सौदी मोठी होत असेल, इजिप्त मोठा होत असेल, तुर्कीच्या हस्तक्षेपाने आणि त्यांच्या सहकार्यांनी इस्रायलनी सिरियामध्ये जर का चढाई करून बशर अल असदला जर का हाकलून लावला असेल तर या सगळ्याची परिणती इस्रायलच्या अस्तित्वाचं काय होणार हे आहे. आणि इस्रायल म्हणजे इस्रायल नाही, जे इंडिव्हिज्युअल ज्यूस तिथे राहतात त्यांना तिथे राहण्याची आणि सुरक्षित जीवनाची हमी कशी मिळणार आहे हा एकच प्रश्न आहे ज्याचं उत्तर मला स्ट्रेट मिळत नाहीये अजूनही. कधी ना कधीतरी ते मिळेल. मला खात्री आहे की ना कुठून तरी ते जे व्यवहार आहेत ते आपल्यापर्यंत ठळकपणे येतील. पण आजच्या घडीला तरी हा जो सगळा पट मी तुमच्यासाठी उघडून दाखवलेला आहे हा तीन भागांमध्ये झालं आणि त्याच्यामध्येच खरं म्हणजे चीन आणि इराण, भारत आणि इराण ह्याच्यासोबत काय होणार आहे हा खरा एक स्वतंत्र भाग केला जाऊ शकतो, परंतु त्याच्यामधले थोडेसे पदर जे आहेत ना ते उलगडले जाऊ देत. ते उलगडले गेले की मग आपण त्याच्यावरती चौथा भाग सुद्धा पेश करू. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.